तुमचा विश्वासच बसत नाही आहे ना? इतकी फुगलेली सुंदर दिसणारी भजी आहेत लाल भोपळ्याची, कुरकुरीत आणि अगदी मस्त. पाव किलो लाल भोपळ्याचे सालासकट असे पातळ काप करून घ्यायचे. एक वाटी बेसन, भजी कुरकुरीत व्हायला पाव वाटी तांदळाचं पीठ, खमंग स्वादासाठी 1.5 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ मिक्स करायचं. 1.75 वाट्या पाणी थोडं थोडं घालत पीठ भिजवायचं, त्यात गुठळी राहू द्यायची नाही. सुरुवातीला चमचा वापरला, मग लक्षात आलं हाताशिवाय पर्याय नाही. मग हाताने मस्त असं पीठ फेटून घ्यायचं, कन्सिस्टन्सी अशी हवी. भजी हलकी होण्यासाठी 1 टेबलस्पून गरम तेलाचं मोहन घालायचं. सगळे भोपळ्याचे काप पिठामध्ये असे व्यवस्थित कोट करून घ्यायचे. गरम तेलात मध्यम आचेवर थोडे थोडे काप सोडून द्यायचे. सुरुवातीला 8-10 सेकंद त्यांना झारा लावायचा नाही. काय टम्म फुगली आहेत आणि रंग किती सुरेख आलाय बघा. कुरकुरीतपणाचा आवाज ऐकताय ना? नेहमीपेक्षा अतिशय वेगळी आणि उत्तम स्वादाची भजी, वरती चाट मसाला, आ हा हा हा, जबरदस्त स्वाद. ही मस्त भजी तुम्हीही नक्की करून बघा.